सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे 223 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता लाडूचा वास आला आणि अर्जुनराव हळूच उंदरासारखे रूमच्या बाहेर आले आणि करंजीची प्लेट तिला देत तो म्हणाला, ए मयू, काय मस्त वास येतोय ग, मला एक लाडू दे ना. ती म्हणाली, थांबा, आताशी पीठ भाजलं आहे, अजून खूप काय काय करायचं आहे. आणि तो म्हणाला, मग कर ना पटकन आणि दे मला. असं म्हणून त्यानं तुपामध्ये भाजलेलं ते पीठ चिमूटभर उचललं आणि तोंडात टाकलं. आणि ती म्हणाली, अहो थांबा जरा, झाल्यावर तुम्हालाच देणार आहे, शेजाऱ्यांना नाही देणार. तो म्हणाला, पण मयू, याआधी ही रेसिपी तू नव्हती केली कधी? ती म्हणाली, कारण आपल्यात कोण खातच नव्हतं ना असे लाडू, म्हणून मी करत नव्हते. आणि लताकडून मला कळलं की भाऊजींना उडदाच्या डाळीचे लाडू आवडतात आणि मी त्याची रेसिपीसुद्धा लताकडूनच मागितली आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, हे बेनं पण ना दक्षिण आफ्रिकेतून आलेल्या चिंपांजीसारखं दिसतंय, कसले हटके हटके लाडू खातंय काय माहीत, मला वाटलं प्रत्येक गोष्टीत मीच हटके आहे की काय. मयुरी म्हणाली, तुमचा प्रत्येक रॉयल बॉयज मेंबर हटकेच आहे, समजलं का? आणि मग अर्जुनराव म्हणाले, मग आमचा विषयच हार्ड आहे, एकदम हटके. आणि अर्जुनराव तिला म्हणाले, मग मयू आणखीन काय काय राहिलं करायचं? मयुरी म्हणाली, लाडू झाले की चिवडा बनवायला घेणार आहे. आणि अर्जुनराव म्हणाले, मयू मग मी येऊ तुला चिवडायला? आता ती खूप हसली आणि म्हणाली, नालायक कुठले, काही नको, माझा मी करेल चिवडा. आणि अर्जुनराव म्हणाले, बरं राहिलं, मग चिवड्यानंतर काय करशील? ती म्हणाली, नंतर करणार चिरोटे. अर्जुनराव म्हणाले, काय म्हणालीस, काय करशील? ती म्हणाली, चिरोटे. आणि आता हा पदार्थ अर्जुनरावांनी पहिल्यांदाच ऐकला होता, नाहीतर आपले लाडू, चिवडा, कानवल्या, कापण्या, करंजा, चकल्या, शंकरपाळी इतकंच काय ते पदार्थ त्यांना माहीत होते. मग ते डोकं खाजवत म्हणाले, त्याच्या मायला आता हा पदार्थ कुठून इम्पोर्ट केला आहे, चिरगुटे. तशी मयुरी आता खूप हसली आणि म्हणाली, अर्जुनराव चिरगुटे नाही, चिरोटे. आणि अर्जुनराव म्हणाले, काय का असेना, आपल्याला खायशी मतलब. आणि मग नंतर काय करशील? ती म्हणाली, आता मी तुमच्या पाठीवर लाटण्यानं पोळी लाटणार. अर्जुनराव निघा इथनं. पण सहजासहजी जातील ते अर्जुनराव कसले. आणि तरीही त्यांनी पुन्हा एकदा हळूच त्या डाळीच्या पिठात हात घातला आणि ती हातावर फटका मारत म्हणाली, काय हो घुशीसारखे हळूच घुसत असतात तुम्ही, तुम्हाला सांगितलं ना एकदा थांबा ना 5 मिनिटं, कोरडं पीठ खाऊन काय करणार आहात? अर्जुनराव म्हणाले, आता हे पीठ नाही, हा तुझा फसलेला लाडू आहे, तू पहिल्यांदाच ट्राय करतेस ना, जमतोय की न जमतोय काय माहीत, मग नंतर पीठच खावं लागेल ना, मग आता खाल्लेलं काय वाईट. ती म्हणाली, न जमायला काय झालं, बेसनाचा लाडू असतो तसाच हा पण लाडू असतो.
आणि मग अर्जुनराव आणखीन लाडात येत म्हणाले, ए लाडूबाई, दे ना लवकर लाडू. ती म्हणाली, 2 मिनिटं बसा इथेच, लगेच देते. मग तिने लाडू वळायला घेतले आणि आता अर्जुनराव सुद्धा शर्टच्या बाह्या मागे सरकवून लाडू वळायला बसले. आणि आतमध्ये सचिन आशूला झोका देत बसला होता. राहुल म्हणाला, सचिन अरे कुठे गेला अर्जुन, खरंच मनुके असलेला लाडू खात बसला की काय? चैतन्य हसून म्हणाला, त्याचा काही नेम नाही, भाड्या जरा जरी मोका मिळाला तरी चोका मारतो. सचिन म्हणाला, थांबा मी बघतो. असं म्हणून त्यानं बेडरूममधून बाहेर डोकावलं आणि त्याला दिसलं अर्जुन लाडू वळत होता. मग सचिनने हळूच त्यांचा फोटो काढला आणि रॉयल ग्रुपवर टाकला. तिच्याखाली लिहिलं, मिस्टर अँड मिसेस कामतांकडून सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, फराळ तयार आहे, खायला या. आता हा फोन अर्जुनचाच होता, त्यामुळे सगळ्यांना वाटलं की अर्जुनच ही पोस्ट केली आहे. आणि मग सचिन म्हणाला, ए आपल्या ग्रुपवर जाऊन बघा की अर्जुन काय करतोय ते दिसेल. आणि सगळ्यांनी पाहिलं आणि म्हणाले, वा वा वा, काय फराळ करायचं चाललं आहे ना, मस्त एकदम. आता तर नक्कीच आलं पाहिजे फराळ करायला. मग अर्जुनराव मयुरीने हातात घेतलेल्या लाडूमधला एक बेदाणा उचलून तोंडात टाकून म्हणाले, वा मयू भारी हा, लाडू एकदम भारी बनत आहे. आणि ती चिडून म्हणाली, तुम्हाला प्लेटमध्ये आहेत ना ते खा ना बेदाणे, लाडूमधला बेदाणा काय घेताय शिरून, तुम्ही ना आता तर पक्के घुशीसारखे आहात. आणि अर्जुनराव म्हणाले, आज तुला खूपच घुशीची आठवण येते ग. पण मयू तुला माहीत आहे ना घुशीमध्ये आणि माझ्यामध्ये काय साम्य आहे? ती वाकडं तोंड करून म्हणाली, ई आता यात काय साम्य आहे, मी आपलं म्हणायचं म्हणून म्हणाले. अर्जुनराव म्हणाले, नाही नाही असं नाही, अगं तिच्यात आणि माझ्यात काहीतरी तुला दिसलं ना जे समान आहे, म्हणूनच तुझ्या तोंडात सारखं सारखं येतंय ना. ती म्हणाली, आता तुम्हीच सांगा काय साम्य आहे, मला तर काहीच नाही दिसत. आणि चावट अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, अगं घूस पण बिळात शिरण्याचं काम करते आणि मी सुद्धा. असं तो म्हणणार इतक्यात तिने त्याच्या हातावर फटका दिला आणि त्याच्या हातातलं लाडवाचं पीठ खाली पडलं. आणि ती मोठ्यानं म्हणाली, भाऊजी यांना घेऊन जा बरं इथनं, तुम्हाला सांगितलं होतं ना यांना बाहेर पाठवू नका. तसा आवाज ऐकून सचिन म्हणाला, आय घातली या अर्जुनची, आता या कुत्र्याला बेडमध्ये घालू की काय, किती पण पकडून ठेवला तरी बाहेरच पळतोय. आणि राहुल हसून म्हणाला, सचिन त्याला बेडमध्ये नको घालू, त्याला आशूच्या पाळण्यात झोपव आणि झोका देऊन झोपवून टाक. तसे सगळे हसले आणि सचिन म्हणाला, ते बेनं एकटं झोपतोय होय, तिथे सुद्धा म्हणेल की बायको सोबत दे तरच झोपतो, मग काय करू मी? आणि मग चैतन्य म्हणाला, ए सचिन त्याला तेवढा आत बोलव बाबा, नाहीतर आम्हाला फराळ मिळणार नाही परवा खायला. झकमारे आता फराळ बनवत बनवतच फस्त करेल, मग आम्ही काय खायचं?
सचिन म्हणाला, अरे यार, याला आत आणणं वाटतं तितकं सोपं आहे का? सतत काही ना काही बहाणे करतोय आणि बाहेर जातोय, पण थांबा आलोच, असं म्हणून तो बाहेर गेला आणि म्हणाला, अर्जुन, आशू उठला आहे, चल बरं आत. आणि अर्जुनराव म्हणाले, अरे तो उठला आहे तर दे ना अजून झोका, का तूच चिमटा घेऊन उठवलास? सचिन म्हणाला, अरे किती वेळ झाला झोका देतोय, बघितलं ना, तरीही झोपत नाही, चल ना तू. आणि अर्जुनराव म्हणाले, मग मी काय करू, त्याच्या आईला बोलावशील की मला बोलवशील? मी काय त्याला दूध पाजणार आहे का? ए मयू, हात धुवून घे आणि जा बरं, एवढे सगळे लाडू मी बांधतो. आणि मयुरी म्हणाली, नाही नको, मी येते त्याला दूध पाजून, तुम्ही तर काही करूच नका, नाही तर सगळं बिघडवून ठेवताल. आणि अर्जुनराव फुल कॉन्फिडन्सनं म्हणाले, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे गं, मला काय लाडू वळता येत नाहीत की काय? ती उठली आणि म्हणाली, बरं ठीक आहे करा, पण लाडू एका साईजचेच आले पाहिजेत, लक्षात ठेवा. आणि अर्जुनराव म्हणाले, मला लाडू वळायची तेही दोन्ही हाताने प्रॅक्टिस आहे, बघ आता किती सुंदर लाडू करतो मी. हा पण जरा मोठ्या साईजचे होतील, पण सेम साईज असेल, कारण माझ्या हातात मोठी साईजच बसते ना. पण तुला सांग, तुला केवढे लाडू हवेत, असं म्हणून त्यानं हाताची साईज दाखवायला सुरुवात केली. मग आधी लिंबा एवढा हात करून म्हणाला, एवढी साईज लाडूची हवी का, की आणखीन मोठी, सफरचंदा एवढी, की आणखीन त्यापेक्षाही मोठी, असं म्हणून त्यानं हाताची साईज दाखवली तिच्या छाती एवढी. आणि आता मयुरीने नालायक निर्लज्ज अशा दोन शिव्या दिल्या आणि बेडरूममध्ये निघून गेली. तसा सचिन बाहेर आला आणि तिने बेडरूम लॉक केली आणि आशूला घेऊन त्याला दूध पाजत बसली. आणि अर्जुन म्हणाला, सचिन आता ठेव फोन. राहुल म्हणाला, का रे अर्जुन बोल ना, असंही काही काम नाही आज. चैतन्य म्हणाला, हो ना, मीही बोर झालोय एकटा बसून बसून. आणि अभि म्हणाला, पण मला मात्र झोप आली आहे, गुड नाईट, मी झोपतो, असं म्हणून त्यानं सगळ्यांना परवानगी मागितली फोन ठेवण्याची. सचिन म्हणाला, गुड नाईट काय म्हणतोस अभि, अरे इकडे दिवस आहे. अभि म्हणाला, अरे हो, मी तर विसरलोच होतो, ए पण फोन ठेवू का प्लीज? आणि त्याला परवानगी दिली झोपायला. पण राहुल म्हणाला, अभि पण आता ड्रायव्हिंग सीटवर बसू नको हां, तुझा कॉन्फिडन्स लूज झाला आहे आणि अशा वेळी ड्रायव्हिंग करायला गेलास तर हमखास ॲक्सिडेंट होणार. अभि हसून म्हणाला, नाही बाबा, आता अजिबात तसलं काही करणार नाही. अर्जुन म्हणाला, अभि गळ्यात माळ घाल तू, म्हणजे तुझं नॉनव्हेजकडे मन वळणार नाही. अभि म्हणाला, त्याची काही गरज नाही, कारण आता मी तू इथे राहणारच नाही, 8 दिवसांनी ती तिकडेच येणार आहे. आणि मग चैतन्य म्हणाला, मग अभि तोपर्यंत काय रे, काही पर्याय निवडून ठेवले आहेत का तू?
नाही म्हणजे तुझे ती जेनलिया वगैरे असतीलच की संपर्कात. आणि अभि झोपलेल्या मितूकडे बघून घाबरून म्हणाला, चैतन्य गाढवा, काहीही काय बोलतोस यार, आता तसलं काही नाही. मी तुम्हाला लाता घालून हाकलून देईल आणि घटस्फोट देईल तडकाफडकी. आणि अर्जुन म्हणाला, चैतन्य काय काय बोलतोस रे तू, तुझा अभिवर विश्वास नाही का? आणि चैतन्य म्हणाला, विश्वास आहे रे, पण मी आपलं जस्ट माझी शंका विचारली. म्हणजे कसं आहे ना, एकदा चटक लागली माणसाला की ती थांबत नाही ना. मग अभिच्या बाबतीतही पुन्हा पहिला प्यार जागा झाला तर काय करायचं असं म्हणायचं होतं मला. आणि आता अभि थोडा आवाज वाढवत म्हणाला, चैतन्य तुझी फालतूची बडबड बंद कर. त्यावेळी मी प्रेमाच्या शोधात होतो. मी फक्त एन्जॉय करण्यासाठी टाइमपास म्हणून गर्लफ्रेंड बनवल्या नव्हत्या किंवा मी रंगेलपणासुद्धा करत नव्हतो. पण ती जी कोणी होती माझ्यासोबत तिला मी माझ्या आयुष्याची जोडीदारच बनवणार होतो. पण त्यांनीच मला धोका दिला, मी नाही त्यांना धोका दिला, लक्षात ठेव. आणि जे प्रेम मी शोधत होतो ते प्रेम मला मितूमध्ये मिळालं आहे आणि आता इतर कोणाचा विचार करायचा प्रश्नच येत नाही. तुम्हाला तुमचं प्रेम, तुमचा जोडीदार पहिल्या प्रयत्नात मिळाला. माझे एक दोन प्रयत्न फसले आणि मीही फसलो आणि खूप प्रयत्न करून मला माझा योग्य जोडीदार मिळाला आहे. आणि या सगळ्या नशिबाच्या गोष्टी आहेत, त्याला तू आणि मी काहीच करू शकत नाही, समजलं? पुन्हा असं बोललास तर याद राख, असं अभि चिडून म्हणाला. आणि राहुल म्हणाला, अभि चिडू नको यार, जाऊ दे ना, चैतन्याला माफ कर, लहान आहे तो, सोड ना यार. आता अभि तसाच चिडून म्हणाला, अजिबात नाही राहुल, मला या बाबतीत असं बोललेलं खपणार नाही. आता मितूची जागा दुसरं कोणीच घेऊ शकत नाही, वास्तवात सुद्धा नाही, स्वप्नातही नाही आणि कल्पनेत सुद्धा नाही. आता अभि तर खूपच चिडला होता, कारण त्याचं खरंच आता त्याच्या बायकोवर खूप प्रेम होतं. आणि हे ऐकून की काय पण मितूनं कूस बदलली आणि अभिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपली. आणि अभिनं फार प्रेमानं तिच्या केसावरून हात फिरवला. आणि मग अभि म्हणाला, ओके ठेव मी फोन. अर्जुन ठेवतो रे. इतक्यात अर्जुन म्हणाला, ए अभि, सणासुदीला असा मूड ऑफ करून घ्यायचा नाही. चैतन्य, तू अभिला हर्ट केला आहेस, चल सॉरी बोल. आणि आता चैतन्य म्हणाला, अभि तुला दिसत नसलं तरी मी माझे कान पकडतोय बरं का, सॉरी यार. आणि राहुल म्हणाला, चैतन्य नुसतं सॉरी नको, दिल से सॉरी बोल. आणि चैतन्य म्हणाला, अभि दिल से सॉरी यार. तरीही अभि फुगलेलाच होता, काहीच नाही बोलला. आणि राहुल म्हणाला, चैतन्य अजूनही अभिचा राग गेला नाही. चैतन्य म्हणाला, आता दिलसे सॉरी म्हणालो ना, आता अजून काय करू म्हणजे त्याचा राग जाईल.
राहुल म्हणाला, तरीही त्याचं समाधान झालं नाही, चल तू एक काम कर, पॅन्ट काढून दिलसे सॉरी म्हण. चैतन्य म्हणाला, नुसती पॅन्टच नाही, अंडर पॅन्ट काढून म्हणतो दिलसे सॉरी, कारण इथं बघायला कोणीच नाही. पण अभि माफ कर यार, फोन ठेवायच्या आतच. तसे आता सगळेच हसले आणि अर्जुन म्हणाला, तुझं ना चैतन्य असं झालंय बघ, बायको गेली ड्युटीवरी आणि एकटा हरी बोंबलात बसलाय घरी. आता अभिसुद्धा खूप हसला आणि म्हणाला, काढ काढ चैतन्य, नक्की काढ, पण आधी सगळ्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सवर या रे, म्हणजे बघूच तो काढतोय का अंडरपॅन्ट त्याची. गधड्या, पुन्हा जर असं बोललास ना तर याद राख. आणि अर्जुन म्हणाला, अभि, चैतन्य जे बोलला ते तुझ्या फायद्यासाठीच होतं की रे. अभि म्हणाला, आता यात काय माझा फायदा झाला, उलट मला मनस्तापच झाला त्याच्या या बोलण्यामुळे. नॉनसेन्स, काहीही बडबडतो. अर्जुन म्हणाला, चिल अभि, मला सांग आता मी तू कुठे आहे? अभि म्हणाला, माझ्या शेजारी. अर्जुन म्हणाला, तसं नाही रे, पण आता तिनं तुझ्या मांडीची उशी केली आहे की नाही? आणि अभि शॉक होऊन म्हणाला, हो, पण तुला कसं माहीत? आता बायकांच्या विषयात PhD असलेले आणि बायकांची फिलॉसॉफी, बायोलॉजी सगळंच खूप जवळून ओळखणारे अर्जुनराव गालात हसले आणि म्हणाले, बायका, I mean आपला जोडीदार झोपेतही सगळं ऐकतो. आणि तू आता जे काही मितूच्या प्रेमाबद्दल बडबडलास ना मनापासून आणि रागानं, ते सगळं तिनं झोपेत ऐकलेलं आहे. आणि आता म्हणून तिने तिची उशी सोडून तुझ्या मांडीची उशी केली आणि तुझ्याबद्दलचं तिच्या मनातलं प्रेम द्विगुणित झालं आहे, कारण तिला तुझं ते बोलणं खूप आवडलं आहे. आणि अभि म्हणाला, हो यार, तिचा चेहरा खूप समाधानी दिसतोय, पण डोळे बंद आहेत. अर्जुन म्हणाला, नुसते डोळे बंद आहेत, पण ती थोडी जागी आहे, थोडी झोपेत आहे, तुझं सगळं बोलणं ऐकते ती. आणि चैतन्य म्हणाला, मग अभि मी सॉरी का म्हणून सांग बरं, उलट मला तूच thank you म्हटलं पाहिजेस. आणि अभि म्हणाला, बरं thank you, आता ठेवू का फोन, मला खरंच झोपायचंय. आणि मग सगळ्यांनी त्याला फोन ठेवायला परवानगी दिली. आणि मग चैतन्यही म्हणाला, चला मीही ठेवतो फोन. राहुल म्हणाला, का रे, वरण भाताचा कुकर लावणार आहेस की काय आता तू? चैतन्य म्हणाला, लावावा लागतो बाबा, तुला काय माहीत आहे दोघा दोघांनी सर्व्हिस करताना किती ओढाताण असते. पण मी तर अजून तसलं काही केलेलं नाही. संसाराचा गाडा ओढताना ती मला बरोबरीची साथ देते, मग मी सुद्धा तिला मदत करायला नको का? अर्जुन म्हणाला, अगदी बरोबर, पण चैतन्य मेघा तुला दांडक्याने मारते का रे? चैतन्य म्हणाला, हो ना, खूप मारते, आता आल्यावर दाखवतो हां तुम्हाला माझा पार्श्वभाग किती सुजलाय. तसे सगळे पुन्हा हसायला लागले. आणि अर्जुन म्हणाला, बरं ठीक आहे, आता आपण सगळेच ठेवूया फोन, पण राहुल तू काय शिकला सांग आजच्या या गॉसिपवरून?
आणि आता राहुलच गाणं म्हणायला लागला, तेही कोमलकडे बघून. हळूहळू चालवा गाडी घाई सदान कदा, खंडाळ्याला जाताना हा लागतोय बोगदा. तसे आता सगळे खूप मोठ्यानं हसले आणि फोन ठेवून दिला. आता मयुरीनं पुन्हा आशूला झोपवला, बाहेर आली तर जसंच्या तसं पीठ तसंच होतं. आणि ती त्याला म्हणाली, उठा आणि निघा आता बेडरूममध्ये, एक लाडू नाही बनवला, थापा मारत बसले असतील फोनवर. आणि अर्जुनरावांनी जीभ चावली आणि म्हणाले, मयू अगं सचिन आहे ना इथं, नाही म्हणजे इन्सल्ट कर तू माझा, पण जरा मान ठेवून अपमान कर ना. मग तिने दोन्ही हात त्याच्यासमोर जोडले आणि दात ओठ खाऊन म्हणाली, फाजील अर्जुनराव, निघता का आता बेडरूममध्ये? तसा सचिन हसून गुपचूप बेडरूममध्ये गेला आणि तिथेच हसत बसला आणि त्याच्या मागे अर्जुनराव सुद्धा सटकले. मग आता तिनं सगळं फराळ केला. संध्याकाळचे 8 वाजले. ती फार कंटाळली होती आणि म्हणाली, सचिन भाऊजी आणि अहो तुम्ही काय खाणार जेवणात? फक्त मसाले भात बनवू का? खूप कंटाळा आलाय. आणि सचिन म्हणाला, चालेल वहिनी. आणि अर्जुनराव पुन्हा चावटपणा करत म्हणाले, मयू मला फक्त 2 लाडू आणि 1 करंजी चालेल. तसं सचिननं तोंडावर हात ठेवला आणि म्हणाला, आयो मेला आता अर्जुन. आणि सचिन त्याच्या बेडरूममध्ये पळाला. आणि आता मयुरीने तिच्या हातामध्ये झाऱ्या घेतला आणि मोठे डोळे केले. तसा तिचा तो डेंजरस अवतार बघून अर्जुनराव हादरलेच. आणि आता अर्जुनराव पुढे पुढे पळत म्हणाले, मयू नको, मयू प्लीज, मयू सॉरी.